शेतकऱ्यांसाठी चार मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने खूप मोठाही निर्णय घेतलेला आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बाजार समित्यात पुन्हा वाराई, कृषी माल घेऊन आलेल्या चालकाकडून गेटवरच होणार वसुली, पणन संचालकांच्या आदेशांना स्थगिती. कृषी माल घेऊन आलेल्या ट्रक बाजार समितीच्या गेटवर थांबवून ड्रायव्हरकडून माथाडींच्या नावाखाली वाराई एंट्री टॅक्स वसूल करण्यास पुन्हा एकदा महायुती सरकारच्या सहकार व पणन विभागाने मोकळे रान करून दिलेले आहे. सध्या पाहायला गेलं तर मुंबई बाजार समितीत सुरू होती गुंडागिरी. वराईच्या नावाखाली होणारी वसुली करताना कष्टकरी माथाडी कामगारांमध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्रवेश केलेला होता. कष्टकरी शेतकऱ्यांवरील संकट दूर होऊ दे, मुख्यमंत्र्यांचे आई भराडी देवीला साकडे, अंगणेवाडी यात्रोत्सवास प्रारंभ. कष्टकरी आणि शेतकऱ्यांवर आलेले संकट दूर होऊ दे, त्यांच्या जीवनात समृद्धी येऊ दे, त्यांच्या सुखी आणि संपन्न त्यांना कर, असे साकडे मुख्यमंत्री यांनी आई भराडी देवीच्या चरणी घातले. मालवण तालुक्यातील अंगणवाडी येथील यात्रोत्सवी निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी भराडी देवीचे दर्शन घेतले. या यात्रेत राज्यभरातून लाखो भाविक मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने सहभागी झालेले होते. जिल्ह्यातील अवकाळी पावसाने आंबा पीक उत्पादन धोक्यात, बुरशी तुडतुड्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची भीती, शेतकऱ्यांनी घाबरून न जाण्याचे कृषी विभागाचे आवाहन. जर पाहायला गेलं सध्या स्थितीला जिल्ह्यातील अनेक भागामध्ये शुक्रवारी सकाळी पडलेल्या अवकाळी पावसामुळे फुललेल्या आंब्यांचा मोहर काळा पडण्याची शक्यता असून त्याचा आंबा उत्पादनावर परिणाम होऊन तुडतुड्या बुरशीजन्य रोगांची प्रादुर्भाव होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. उत्पादनात घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे आंबा बागायतदार चिंतेत आहेत. मात्र शेतकऱ्यांनी घाबरून न जाण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुमारे चौदा हजार हेक्टर आंबा लागवड क्षेत्र आहे. त्यातच आंबा उत्पादनाचे साडेबारा हजार हेक्टर क्षेत्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आता पाहायला गेलं तर आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडूनही मदत मिळण्याची शक्यता आहे. ती आपण बातमी पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर जिल्ह्यामध्ये आता खूप ठिकाणी गारपीटही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आंबा फळ पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार पैसे जमा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाकडून अनुदान मंजुरी आदेश.
शेतकरी प्रत्यक्ष मिळणाऱ्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये खातेदारांना जर पाहायला गेलं तर कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून जर पाहायला गेलं तर आता एक कोटी रुपयांच्या आसपासची एक मदत आहे. इतका निधी वितरित करण्याची शासनाची मंजुरी ही देण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त म्हणून निवड झालेल्या तीन तालुक्यांमध्ये दुष्काळाच्या खाईत अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने दुष्काळाची दाहकता कमी करण्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर यामध्ये धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी अकरा हजार आठशे सदोतीस पॉईंट बत्तीस लाख रक्कम जी आहे ते पाहायला मिळत आहे. पुढे जर पाहायला गेलं तर वाशी तालुक्यामध्ये सदोतीस हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांसाठी चार हजार तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट शहाण्णव लाख मदत पाहायला मिळत आहे. लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी चार हजार सहाशे एक पॉईंट पन्नास लाख रुपये मदत पाहायला मिळत आहे. अशा एकूण एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना दोनशे आठ कोटी दुष्काळी अनुदान राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आदिविकास महामंडळाच्या गोंधळात गोंधळ, धान्य साठवणीसाठी गोदाम नसल्याने भात खरेदी केली बंद, निम्म्या शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावरून मागे पाठवले. भात खरेदीमध्ये प्रत्येक वर्षी गोंधळात गोंधळ घालणाऱ्या आदिवासी विकास महामंडळाने यापूर्वी पुन्हा मोठा घोळ घातलेला आहे. खरेदी केलेला भात साठवण्यासाठी गोदाम नसल्यामुळे चक्क भात खरेदी बंद केलेली आहे. यंदा तालुक्यातील भात खरेदी केंद्रावर सुमारे एक हजार तीनशे शेतकऱ्यांनी नोंदी केलेल्या होत्या. मात्र आतापर्यंत फक्त आठशे पासष्ट शेतकऱ्यांचा भात जे आहे ते महामंडळाने खरेदी केलेला आहे. तसंच जर पाहायला गेलं तर उरलेल्या साडेचारशे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. शासनाची भात खरेदी बंद झाल्यामुळे या शेतकऱ्यांना आता बाजारात कमी दराने भाताची विक्री करावी लागणार आहे. महाराष्ट्रासह तेरा राज्यांना बसणार गारपिटीचा तडाखा. गेल्या चार ते पाच दिवसांपासून महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काही भागांना गारपिटीने चांगलेच झोडपून काढलेले आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले असून रब्बी हंगामातील पिकांसह फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. पुढील दोन दिवस अशीच अशीच परिस्थिती राहील असे हवामान खात्याने सांगितलेले आहे. कापूस भावातील तेजी टिकून राहण्याचे संकेत, आंतरराष्ट्रीय भावापेक्षा देशातील कापूस अजूनही बारा टक्क्यांनी स्वस्त. तर पाहायलाच गेलं तर आता कापूस भावा भावाबाबत एक छोटीशी अपडेट पाहूयात व शेतकऱ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी आलेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, तीही बातमी पाहणार आहोत. छोटीशी कापसाबाबत अपडेट आधी पाहूयात.
कापूस बाजारात सध्या तेजीचे वारे आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढल्याने भारताच्या कापसाला मागणी वाढली आहे. यामुळे देशातील कापूस भावही गेल्या दोन आठवड्यात दहा टक्क्यांनी वाढले आहेत. मार्चमध्ये कापसाचा सरासरी भाव आठ हजारांच्या दरम्यान पोहोचू शकतो, तर मेपर्यंत पुन्हा पाच टक्क्यांपर्यंत वाढ अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. पुढील काळात कापसाचे भाव कसे राहतील व किती रुपयांनी वाढतील जर पाहायलाच गेलं तर शेतकरी आणि स्थानिक व्यापाऱ्यांकडे कापसाचा स्टॉक पंचवीस टक्क्यांपर्यंत राहिलेला आहे, तर अमेरिकेचा ऐंशी टक्के कापूस विकला गेलेला आहे. केवळ वीस टक्के कापूस शिल्लक. चीन, बांगलादेश, व्हिएतनाम मागची मागणी आहे. देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात भावापेक्षा बारा टक्क्यांनी कमी पाहायला मिळत आहेत, तर शेतकऱ्यांची विक्री कमी झाल्याने भाववाढीला आधार मिळत आहे. याच कारणामुळे पुढील काही दिवसांमध्ये कापूस दरात तेजी राहू शकते, म्हणजेच कापसाला चांगला दर मिळू शकतो. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांचे झालेले नुकसान, शेतकऱ्यांना मिळणार मदत. एक महिना उशिरा झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला, तर त्यानंतर जुलै आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या पावसाने अनेक भागामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. या उलट मराठवाडा विभागात मात्र जून ते ऑक्टोबर या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. विशेष करून बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिके पाण्याखाली गेली होती. ही बाब लक्षात घेऊन आता राज्य सरकारने बुलढाणा जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सहा कोटी सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपये निधी जे आहे ते वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. याबाबत जर पाहायला गेलं तर मागील वर्षी बुलढाणामध्ये आपल्याला खूप मोठे नुकसान तर पाहायलाच मिळाले होते, तर याबाबत जे आर शासन निर्णय राज्य सरकारकडून जारीही करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर मागणी राज्य सरकारकडेही करण्यात आलेली होती. त्यानुसार कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी मिळत आहे एक हजार नऊशे रुपयांचा दर, तर अकोला या ठिकाणी दोन हजार रुपयांचा बाजारभाव, तर नाशिक या ठिकाणी पोळ कांद्याला एक हजार नऊशे रुपयांचा दर भेटत आहे. तसेच धुळे या ठिकाणी लाल कांद्याला एक हजार आठशे पन्नास, तर जळगाव या ठिकाणी लाल कांद्याला पाहायला गेलं तर एक हजार आठशे बारा रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. व या ठिकाणी कमीत कमी जर दर पाहायला गेलं तर पाचशे पन्नास रुपयांपर्यंत मिळतानाच पाहायला मिळत आहे. तर चला पाहूयात आता काहीशा फायनान्शियल अपडेट. तर शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केट बाबत एक बातमी आहे. एल आय सी बाबत ही आता एक चांगली बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. एल आय सीने सरकारला दिला दोन हजार चारशे एक्केचाळीस कोटींचा डिव्हिडंड, वर्षभरात शेअर्समध्ये सत्तर पर्सेंटची वाढ. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज शेअर मार्केट बाबत व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.